नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण कांद्याच्या पातचा झुणका म्हणजे बेसन पेरून केलेली कांद्याची पात कशी बनवायची ते बघू. त्यासाठी घेतली कांद्याची पात, बेसन, तेल, कांदा, कोथिंबीर, जी मोहरी, जिरे, लसूण, मीठ, लाल मिरची पावडर, हळद. सगळ्यात पहिले कढईत मी तीन चमचे तेल घालते. यासाठी तेल थोडं जास्त लागतं त्यामुळे मी तीन चमचे घेतले. नंतर त्यात अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान फुलली की त्यात अर्धा चमचा जिरे, जिरे छान तळतळले की त्यात बारीक चिरून घेतलेला लसूण, आठ ते दहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतले त्या मी घातल्यात. ह्या ठेचून घेतल्या तरी चालतात. हे छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर यात बारीक चिरलेला एक कांदा कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे म्हणजे कांदा पटकन सोनेरी होईल. आणि कांदा पाच मिनिट छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण कांद्याच्या पातचा झुणका बनवतो आहे त्यामुळे कांदा नाही घातला तरी चालतो, पण कांद्याने खूप छान चव येते, मऊसूत बनतो झुणका, त्यामुळे मी घातला आहे. आता यात एक चमचा मिरची पावडर, मिरची पावडरऐवजी काळा मसाला घातला तरी चालतो, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून सुके मसाले छान परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आवडत असल्यास यात गरम मसाला घातला तरी चालतो. सुके मसाले छान परतून झाले की आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात आहे ती घालायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे. नंतर हे मिक्स करून झाल्यावर यात झाकण ठेवून याला पाच मिनिट छान शिजवून घ्यायचं. यात पाणी वगैरे घालायचं नाही आहे, कांद्याच्या पातीला पाणी सुटतं त्यामुळं. हे बघा, आपली कांद्याची पात छान शिजली आहे. आपण ही अशी खाऊ शकतो चपातीसोबत, भाकरीसोबत. त्यात मी आता एक वाटी बेसन पीठ घालते. आपण बेसन पीठही कमी जास्त करू शकतो आवडीनुसार. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे गुठळ्या मोडेपर्यंत छान. ही झुणका भाकरी आणि त्यासोबत कढी खूप छान जेवण होतं. हे बघा, बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बेसन तेल टाकून असंही खाल्लं तरी खूप छान लागतं. आता यावर झाकण ठेवून हे छान पाच मिनिट वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, बेसन छान वाफवलं गेलं आहे आपलं, छान सुक्कं सुक्कं झालं आहे. झुणका म्हटलं की तो असाच पाहिजे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. यावर आता मी थोडीशी कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेते.
हा झुणका तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.